नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर आणि एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तुम्हाला माहितीच असेल की अक्षय आणि प्रज्ञाच्या pre Wedding शूटसाठी आपण दिवेआगरला पोचलो होतो आणि त्याच्या डे टूच्या शूटसाठी आपण जाणार आहोत दिवेआगर beach ला, त्यासोबतच भरडखोलला, जिथून आपण समुद्र सफारी देखील करणार आहोत आणि या व्हिडिओच्या शेवटी आपण पोचणार आहोत अरावी beach ला. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर नेहमीप्रमाणे आत्ता लगेच पटकन सबस्क्राईब करा.
आता माझा ह्याच्याने स्टार्ट कर, ह्याच्याने स्टार्ट कर आता.
Second day of shoot, second day of shoot. सकाळी साडेसहाला सगळे, आम्ही साडेपाचला उठून रेडी झालोय आणि निघालोय आता शूटसाठी beach ला.
साडेसहा वाजता.
प्रज्ञा पण लवकर रेडी झाली आहे आणि अक्षयला फुल कॉन्फिडन्स होता की प्रज्ञा लवकर रेडी होणारच शूटसाठी, त्यामुळे विशेष आभार मानत आपण निघालेलो लवकरच.
तिचे विशेष तिचे विशेष आभार.
बघू आता कसं शूट होतंय सकाळी सकाळचं. दिवेआगर beach च्या शेवटाकडे आपण आलेलो आहोत. स्पेसिफिकली सांगायचं झालं तर हा दिवेआगर सनसेट पॉईंट आहे, जो तुम्हाला मॅपवर टाकायचा आहे आणि तुम्ही इथे पोहोचाल. सकाळी लवकर आल्यामुळे इथे अजिबात गर्दी नव्हती आणि त्यामुळे तेजस आणि राहुलला शूट करण्यासाठी देखील बराचसा वेळ इथे मिळाला आणि त्याचवेळी आपण थोडं दिवेआगर beach चं ड्रोन फुटेज देखील घेतलं. हा जो आपल्याला समोर दिसतोय तो दिवेआगरचा मेन beach आहे. दिवेआगरच्या समुद्रकिनाऱ्याबद्दल सांगायचं झालं तर इथे तुम्हाला पांढरी वाळू, निळाशार असा समुद्र आणि संध्याकाळी जर इथे आलात तर अगदीच नयनरम्य असे दृश्य बघायला मिळतात. समुद्रकिनाऱ्याजवळच तुम्हाला सुवर्ण गणेश मंदिर असेल, रूपनारायण मंदिर असेल, उत्तरेश्वर मंदिर आणि त्यासोबतच हरिहरेश्वरला देखील तुम्ही जाऊ शकता. इथे एकंदरच गर्दी खूप कमी असते आणि त्यामुळे तुम्ही शांततेत वेळ घालवू शकता तुमच्या मित्रांसोबत किंवा तुमच्या फॅमिलीसोबत आलात तरी. त्यामुळे दिवेआगर हा अलिबागसारख्या आता क्राऊडेड झालेल्या लोकेशनला एक सुंदर आणि उत्तम असा अल्टरनेटिव्ह आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. beach वरचं शूट संपून आता आपण पोचलो आहोत भरडखोलच्या कोळीवाड्यामध्ये, जिथे अक्षयच्या ओळखीचा एक दादा होता जो आपल्याला समुद्र सफारी करवणार होता. प्रॉपर कोळीवाडा
आली. घेतला तर मावरा
मस्त वाटतं बे घरं पण आणि
मावरा मावरा शूट करायला जायचं झाल्यान मंदी
हा जाळे वगैरे पण. कसं वाटलं कोराच्या?
छान.
छान.
अरे मस्तच, म्हणजे फुल एनर्जी.
भाऊ आपला चार कप पियाला.
चार कप प्यायलो आणि आता बोट मी झालो.
आता बोट मी चालवणार.
हा हे
चहा पाणी झालं आणि त्याच्यानंतर आपण निघणार होतो समुद्र सफारीसाठी. आणि रस्त्यात जाताना आपल्याला दिसलं हे भरडखोलचं मच्छी मार्केट, जे किती गजबजलेलं आहे तुम्ही बघू शकता. आणि रविवारची सकाळ आहे, त्यामुळे गर्दी खूपच जास्त होती. ज्यांना मासे आवडतात त्यांच्यासाठी हा स्वर्गच आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. boat ride करणार आहे आता अक्षय आणि प्रज्ञा. आमचं काय होणार आहे माहीत नाही, आम्ही आम्हाला ड्रोन उडवायचा आहे. सो आता ते स्पॉट शोधतोय आम्ही की आम्ही कुठून ड्रोन उडवणार आणि बोट वगैरे कसं कुठून आत जायचं आहे, तेच प्लॅनिंग चाललंय आता.
भरपूर असतात.
अच्छा,
हा, हे वेस्टेज असतं, म्हणजे हे सुकवणार असं.
पण fishing ला वापरतात ना.
हा, fishing ला का आमच्याकडे काचकं म्हणतात ते.
म्हणजे याला हे म्हणतात ना, काय म्हणतात ते, चेवणी चेवणी का काय म्हणतात ना fishing ला.
ठेवणी वेगळे असते ते, ते एकदम ब- बोंबला.
तो लहान मुलगा पण भरतोय सगळे, घेऊन जातोय घरी. ए अक्षय जा ना, बस ना त्याच्यात,
छान आहे एक ऍडव्हेंचर. आणि मी मला मी खूप स्विमर चांगला आहे, मी माझा भाव तुमचा तुम्ही बघा काय तो. आणि मला तेवढीच पवन येते जी मी स्वतःला वाचवू शकतो.
फक्त त्याच्यावर उभं राहून जायचंय. बायकोला पण वाचवशील ना सोबत की नाही?
नाही, तिला वाचवायला गेला तरी पण
तिला पण ना?
कोणाला?
मुश्किल होऊ शकतं कदाचित.
अरे बापरे,
तुला वाचेल, तुला वाचेल,
हे बघा दादा बोट आणायला निघाला.
तुला वाचेल पण राहू.
फ्रेश मच्छी आलेली आहे बंदरावर आणि ते आता तिकडे लोड होते, तिथे पण लोड होते. गेल्या महिन्याभरात जो माशांचा आणि कोकणाचा जो कॉन्टेंट भेटलाय ना गाईज आपल्याला चॅनलवर, मजा येते खूप हे सगळे एक्सपिरियन्स घ्यायला. कारण आपण राहतो इतक्या सवळ जवळ मुंबईपासून या सर्व गोष्टींवर, पण आपण कधी येत नाही. पाच चार पाच तासाच्या अंतरावर हे सगळे एक्सपिरियन्सेस आहेत. त्यामुळे तुम्हाला जमेल तेव्हा ना नक्कीच हे सगळे प्रवास तुम्ही एक्सप्लोअर केले पाहिजेत, आलं पाहिजे. इथले लोकांना इथल्या संस्कृतीला समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बसलोय बाई बोटमध्ये. येत आहेत येत आहेत, ओव्हर ऍक्टिंग नको करू सध्या. आहेत सगळे. दादांचं एक स्पेशल पोर्ट्रेट करून आपण करू ना शूट.
निर्गुणीमध्ये जाऊया.
दादा बोलला he knows a spot, तर त्या स्पॉटला जातोय आम्ही. <laughs> किती रुपयाचा फॅन आहे?
काय होते मध्ये त्याला?
पोरांना आणायला.
बार्गेनिंग करके लाया है उसको.
क्रू आलेला आहे आपल्या बोटवर सगळा. आता पायलट यायचं बाकी आहे. एक आतंकवादी पण घेतलाय सोबत आम्ही.
ए हा, तो पण.
ये वाला चाहिए अपने को. गाडी पिकअप घेते.
बोटवर फोटोशूट चालू आहे आता. तिथे मागे जो एक रॉक दिसतोय तिथे आम्ही जाय जाणार आहोत. तो स्पॉट आहे आणि बाकी तो समुद्र दिसतोच आहे तुम्हाला. राहुल इथे सोलोच घेतोय. बोट्स डिवाइड झाले. ड्रोन फुटेज वाले आम्ही आता इथे आणि ते अफगाणिस्तानला निघाले दोघं, ते दोघं दुसऱ्या बोटमध्ये.
आम्ही इराकला चाललोय. माझा माल त्याच्यासोबत पाठवलाय.
आम्हाला किनाऱ्यावर ड्रॉप करण्यात आलं आणि तिथून मग आपण ड्रोन उडवला आणि अक्षय आणि प्रज्ञाचे हे समुद्रातलं काही फुटेज इथून पुढे आपण बघणार आहोत. समुद्राच्या मधोमध आपल्याला हा एक बहुधा झीज झालेला असा दगड असावा, तो देखील इथे भरडखोलच्या या समुद्रकिनाऱ्यात बघायला मिळतोय.
एकदम पांढरा दिसतो.
समुद्रातलं शूट करून निघालोय.
संध्याकाळी नाही, पण ऍटलीस्ट एक दोन ला वगैरे आपण तिकडे निघायच्या आधी मग करेल तो.
फायनली ॲट शोर. मस्त शूट झालंय.
ब्राईट आहे.
कडक की आता ऊन कडक.
दमलेत सगळे. हाय गाईज, <laughs> दमलात आणि चहा पिणार आता या गरमीतून राहुल. हा आता चहा.
चहा हवा.
रुक्मिणी मंदिर पण येते.
आणि माझा खजाना
तू काय खजाना घेऊन फिरतोय रे? कोणी जमा केलंय?
मीच तिकडे जातो.
अच्छा, सोवेनियर्स.
काहीतरी बनवून आपण त्यांच्या लग्नाला आहेर म्हणून देणार आहोत.
हा, भरडखोलचा इथे जो मेन वर कोपरा आहे ना, तिथे तुम्हाला एक बुकिंग ऑफिस दिसेल. तिथे तुम्ही ही जी आम्ही boat ride आता केली तर अक्षयच्या ओळखीमुळे झाली त्याच्या मित्रासोबत, तर त्याच्याकडून आपण तो स्पेसिफिकली नाही करत आहे बोट राईड्स. सो तिथे वर एक ऑफिस आहे, तिथून तुम्ही बुकिंग करू शकता आणि हा एक्सपिरियन्स घेऊ शकता. भरडखोलमधून निघू आपण आता थोड्याच वेळात.
भरडखोलवरून निघेपर्यंत आम्हाला दुपारचे बारा साडेबारा वाजले होते. त्यामुळे आम्ही परत एकदा अक्षयच्या गावी वाकलघरला आलो, थोडं रेस्ट केला आणि तिथलं थोडंसं हे ड्रोन फुटेज तुम्ही बघताय अक्षयच्या गावचं. आणि इथून मग आपण परत जाणार आहोत अरावी बीचला, जे असणार आहे आपली शेवटचे लोकेशन. कोणता beach आहे?
हा आरावी नाही, पण हा कोणाला माहिती नाही, इथे जास्त लोक येत नाही.
आरावी.
अगं पण आरावीच beach आहे
अच्छा
हा beach आरावीच, पण हे हे लोकेशनला कुठे लोक जास्त
शेवटी. हे इथपर्यंत
अच्छा,
इथपर्यंत येत नाही ना लोक.
इथपर्यंत ना ते ते beach.
लोकेशनला आलोय आम्ही. जास्त कोणाला माहीत नाही असं प्रज्ञा बोलते. याच्यावर विश्वास ठेवू आपण. बीचवर गेल्यावर कळेलच, कोणच नसेल तर मग.
ए हा यार, नाही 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 नाही, थांब. अरे आपण beach बघूया, पण आहे की नाही. ए, हे बघ.
ही सुरुचीची झाडं बोलतात ना,
झालं कपडे कुठे ना?
दाट झाडी एकदम मस्त. आणि इथे beach आहे समोरच,
हाईड आहे.
एकदम हिडन स्पॉट आहे बाई. हा हा हा, सुंदर दिसतोय. आणि आता थोड्या वेळात तुम्हाला पण दिसेल. जस्ट पोचतच आलोय, जास्त कोणीच नाहीये. हे बघा, हा हा हा, ते एक फॅमिली कोणतरी टेंटवर आहेत, बाकी सगळं beach हा एमटीच आहे इथे. वाव, आरवी beach. महिनाभरात कोकणातले एवढे beach आता फिरलोय ना की असं दरवेळी वाटतं की काय वेगळं beach बघायला मिळणार आहे, पण कोकण नेव्हर डिसअपॉइंट गाईज. त्यामुळे जेवढे काही मॅपवर वेगवेगळे beach तुम्हाला दिसत आहेत, वारा खूप जास्त आहे. ड्रोन बघू आपल्याला इथे कसं उडवायला मिळतोय, कारण वारा खूपच जास्त आहे. हो, आपला बघा कसला स्टड दिसतोय.
हे ठीक आहे, आणि तो हालचाल करणार ना.
फायनल लोकेशन शूटसाठी आलोय, आरावी beach.
टफ पाहिजे पण पण ह्याच्यात कसं हे ना होणार, कारण तो असं असं करेल ना.
पोचला भाऊ फिनिश लाईनवर.
आणि विजय संघ अक्षय.
जसजशी संध्याकाळ होत चालली होती तसे लोक इथे सूर्यास्त बघण्यासाठी जमा होत होते आणि एक सुंदर असा सूर्यास्त आपल्याला या व्हिडिओमध्ये देखील अनुभवायला मिळणार आहे. त्याच्या आधी या अरावी बीचचं थोडंसं ड्रोन फुटेज आपण बघणार आहोत. अरावी beach हा दिवेआगर आणि श्रीवर्धनच्या मधोमध आहे असं म्हणलं तरी चालेल. इथल्या समुद्रकिनाऱ्यावर दाट झाडे आपल्याला बघायला मिळते, मग ते नारळाची असेल किंवा सुरुचीची झाडं असतील. आणि त्यासोबतच इथला जो समुद्रकिनारा आहे तो खूपच विस्तृत आहे. जसा तारकर्लीला आहे, लांबच्या लांब असा एक समुद्रकिनारा आपल्याला इथे अनुभवायला मिळतो. या vlog चा शेवटाकडे आपण आलो आणि आरावी बीचच्या या सुंदर लोकेशनवर आपला तुम्ही बघू शकता या सुंदर लोकेशनवर vlog एंड होईल मोस्टली, कारण आता आम्ही इथलं लास्ट शूट घेऊन निघणार आहोत मुंबईसाठी. सूर्यास्ताच्या या सुंदर नोटवर आपला हा अक्षय आणि प्रज्ञाच्या pre Wedding शूटचा व्हिडिओ इथे संपणार आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही देखील जर का pre Wedding प्लॅन करणार असाल तर तुमचे काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये नक्की ॲड करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन्स नक्कीच ऑन ठेवा, जेणेकरून पुढील ज्या काही व्हिडिओज येतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळतील. आपण लवकरच भेटू पुन्हा एकदा नवीन प्रवासात एका नवीन गोष्टीसोबत. तोपर्यंत तुमच्या चॅनलवरचं प्रेम असंच राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.